राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष लढवणार कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अमित सरय्या यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष देखील उतरला आहे आज अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉ जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक अमित सरैया यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे यावेळेस त्यांनी विजयाचा विश्वास देखील व्यक्त केलाय कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे या निवडणुकीवरून महायुतीमध्ये बेबनाव झाला आहे शिवसेनेचे संजय मोरे आणि विद्यमान आमदार निरंजन डावकरे हे निवडणूक रिंगणामध्ये उतरले असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमित सराय यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे अमित सराय यांनी गेल्या वर्षभरामध्ये सुमारे हजारो मतदारांची नोंदणी केली आहे या मतदारसंख्येसह महायुतीमध्ये फूट पडल्याचा फायदा सराई यांना मिळणार असल्याची शक्यता के व्यक्त केली व्यक्त केली जात आहे आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला दरम्यान जिल्हाध्यक्ष सुहास देसाई आणि अमित सराय यांचा विजय निश्चित आहे असा विश्वास देखील व्यक्त केला आहे यावेळी ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई युवक अध्यक्ष विक्रम खामकर महेंद्र पवार प्रियांका सोनार सचिन पन्नारे उपस्थित होते बघा गेली एक आठ महिने आम्ही नोंदणी करतोय आमचा प्रत्येक कार्यकर्ता सिंधुदुर्ग ते पालघर या पाच जिल्ह्यात ठाणे रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग हे पाच जिल्ह्यात आमची नोंदणी आणि व्यवस्थितप्रमाणे झालेले आहेत आणि एक महाविकास आघाडीचं घटक पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक लढवायचं म्हणजे आम्हाला अधिकृत पवार पवारसाहेबांच्या आणि जयंत पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ताकदीने आम्ही ही निवडणूक लढवतो यामध्ये बिघाडी काही झालेली नाही आहे आम्ही वरिष्ठ पातळीवर आमचे नेते सर्व एकच उमेदवार असेल हिवढी ग्वाही देतो मी आ, महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असेल आणि वरिष्ठ पार्टीवर त्या ते नेत्यांची बोलणी चालू आहे मनसेचं म्हणजे आज तुम्ही बघताय मनसेचं म्हणजे काय राहिलेलंच नाही आहे आज त्यांनी एवढ्या जोरात त्यांनी पंधरा दिवस आधी अभिजित पानसेंना उमेदवारी दिलेली जाहीर केलेली आज माघार घेतली म्हणजे लोकांना माहिती आहे की मनसे हा पक्ष म्हणजे एक सेटिंगवाला पक्ष आहे आणि लोक त्यांना म्हणजे आज त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेवर लोक खूप नाराज झालेले मनसे कार्यकर्त्यांनी कामं चालू केलेली वॉर्डा वॉर्डात गावागावात आज त्यांना पण एवढं दुःख होतंय सकाळपासून मनसेचे माझे खूप कार्यकर्त्यांचे मला संपर्क झाला बोले आम्ही आता काय काम करणार नाही आणि आम्ही म्हणजे तुम्हाला सपोर्ट करतो हो। सर की विरोधक सत्ताधारी पक्षाकडनं जातीय रंग द्यायचे वगैरे प्रकार होतात पण आम्हाला आमच्या पवारसाहेबांची शिकवण आहे निवडणूक लोक उपयोगी लोकहिताच्या उपयोगी जी कामं असतील ती लोकांसमोर राहणार लोकांसाठी आपण काय दाखवणार लोकांसाठी आपण काय करणारे लोकांना भविष्यात आपण काय देणार आहे हे त्यांच्याशी बोला आणि त्याच विषयावर निवडणूक लढवा लढवा नुसती निवडणूक ही मंदिर मस्जिद चर्च ह्याच्यावर लढवू नका लोकहिताची कामं दाखवा आणि लोकांकडून हक्काने मत घ्या लोकांना बाबासाहेबांनी आपल्याला जो अधिकार दिलाय मत द्यायचा तो आपला अधिकार आहे तो अधिकार त्यांच्याकडे हक्काने मिळवा आणि निवडून आमच्या वरिष्ठ वरिष्ठ पातळीकडनं त्या गोष्टीचे चर्चा चालू आहेत आमचे सन्मान्य नेते साहेब त्या सगळ्यांशी कॉर्डिनेट करून बोलत आहेत आमचे जयंत पाटील साहेब बोलत आहेत बास्ट आमचे कमांडर लिडर साहेब आहेतच अजून शेवट कारण आम्ही शेवटी जातो त्यांच्याकडे ती शेवटची असते अजून साहेबांना बोलायचं आहे ते सगळे